विधानसभा निवडणुकीनंतर आता सर्वांनाच वेध लागले आहेत ते नगरपालिका निवडणुकीचे. त्यासाठी Ambernath मधील राजकीय पदाधिकाऱ्यांनी जय्यत तयारी सुरू केली आहे. यात आघाडी घेतली आहे ती Ambernath नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे यांनी. नुकताच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते बनसोडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन पार पडलं. Ambernath पूर्वेकडील सिद्धिविनायक नगर परिसरात प्रज्ञा बनसोडे यांनी नवीन जनसंपर्क कार्यालय सुरू केलंय. परिसरातील नागरिकांना आपल्या समस्या मांडण्याची हक्काची जागा म्हणजे शिवसेनेची शाखा. या शाखेच्या माध्यमातून लोकांच्या समस्या सोडवल्या जातील अशी ग्वाही यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी दिली. यावेळी विधानसभा निवडणुकीत विजयी चौकार मारल्याबद्दल डॉक्टर बालाजी किणीकर यांचा सन्मानही करण्यात आला.
सिद्धिविनायक नगर अ, येथे आज नवीन जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होतं, तर त्या प्रसंग सोहळी आपल्या सर्वांचे लाडके आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, ज्यांचा चौथ्यांदा चौकार झालेला आहे, ते इथे उद्घाटनासाठी आले होते. आणि तसेच अ, उपनगराध्यक्ष अ- अब्दुलभाई शेख, पवन वाळेकर, रवी पाटील साहेब आणि अ, निखिल चौधरी हे सुद्धा इथे उपस्थित होते. तसेच सर्व अ, महिला माझ्या कार्यकर्त्या आणि सर्वजण इथे उपस्थित होते. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि साहेबांनी भरपूर आशीर्वाद दिलेले आहे. असंच अ, आपल्याला कामं करायची आहेत. जी काही कामं राहिलेली आहेत तर ती पण आम्ही लवकरात लवकर कामं करणार आहे.
विधानसभा निवडणुकीत जनतेनं महायुतीला भरभरून मतदान केलं, त्यामुळे सगळ्यांचंच लक्ष आता नगरपालिका निवडणुकांकडे लागलंय. आगामी पालिका निवडणुका लक्षात घेता आता Ambernath मधील राजकारणी जोमानं कामाला लागलेत. त्यांना प्रतीक्षा आहे ती प्रत्यक्ष निवडणुका जाहीर होण्याची. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.